22-January 2024 भारताच्या इतिहासामध्ये हा दिवस सुवर्ण अक्षरातच नोंदवला जाईल, कारण ज्या दिवसाची आपण सगळे अख्खं भारतवर्ष इतक्या आतुरतेनं वाट पाहत होतं, त्या आपल्या रामलल्लाच्या मूर्तीचा अभिषेक होऊन त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तेव्हा आपणही Manali's Food for Soul आणि अगदी सगळे मिळून साजरा करूया सोहळाअयोध्येचा. या व्हिडिओमध्ये आपण अयोध्येचं राम मंदिर, त्याची काही अगदी खास वैशिष्ट्ये अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत आणि मग आपल्या लाडक्या रामलल्लासाठी, आपल्या रामासाठी आपल्या परीनं आपण या सोहळ्यात कसं सहभागी होऊ शकू. अगदी आपल्याला अयोध्येला जरी जाता नाही आलं तरी आपण जिथं राहतोय तिथूनच अगदी मनापासून श्रद्धेनं आपण आपल्या रामाचा आवडता भोग Prasad तो करून आपण त्याला तो अर्पण केला तर निश्चितच तो त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे. तेव्हा आज Naivedya म्हणून आपण आपल्या लाडक्या प्रभू श्रीरामांसाठी त्यांचा सगळ्यात आवडता Naivedya करणार आहोत, ते म्हणजे त्यांची अतिशय आवडती खीर. जे राम मंदिर बांधण्यासाठी हिंदू जनतेनं सुमारे 500 वर्ष शांतता मार्गानं लढा दिला, तो यशस्वी होऊन या मंदिराचं बांधकाम सुरू होऊन त्याचा प्राथमिक टप्पा पूर्णही झाला. नववधूप्रमाणे नटलेली आपली ही अयोध्या नगरी, तिथला प्रत्येक नागरिक आणि सबंध भारतवर्षातला प्रत्येक नागरिक या प्रभू श्रीरामांचं स्वागत उत्साहानं जल्लोषानं करण्यासाठी अगदी अधीर झाला. असं काय खास आहे बरं ह्या अयोध्येच्या राम मंदिर? 28,000 स्क्वेअर फुटावर बांधलं गेलेलं हे मंदिर त्याच्या रचनेप्रमाणे भारतातलं सगळ्यात मोठं मंदिर असणार. या मंदिराच्या बांधकामासाठी यमुनोत्री, झाशी, शिवाजींचे गडकिल्ले, गोल्डन temple अशा विविध ठिकाणाहून जवळजवळ 2587 ठिकाणाहून पवित्र अशी माती गोळा करण्यात आली. या मंदिराच्या 2000 फूट खोल टाईम कॅप्सूल ठेवण्यात येणार आहे. हे राम मंदिर, भगवान राम, अयोध्येचा इतिहास हे एका ताम्रपटावर लिहून हा ताम्रपट टाईम कॅप्सूलच्या रूपाने इथं जतन करण्यात येणार आहे, जेणेकरून भविष्यात या मंदिराची ओळख जतन व्हावी. या सोहळ्यादरम्यान 150 पवित्र नद्यांचं पाणीसुद्धा वापरण्यात येणार आहे. या मंदिराच्या बांधकामात स्टील किंवा लोखंडाचा कुठेही उपयोग करण्यात आलेला नाही, तर मुख्यतः दगडानं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. दगडाशिवाय तांब, व्हाईट सिमेंट आणि लाकूड या तळमजल्यावरच्या राम मंदिराच्या रचनेत प्रभू श्रीराम, त्यांचं जन्मस्थळ आणि बालपणीचा इतिहास दाखवणारी गोष्टीरूप चित्र समाविष्ट करण्यात आलेली आहेत. श्रीराम या शब्दांनी कोरलेल्या या खास विटा मंदिराच्या बांधकामासाठी वापरण्यात आल्या. असं हे वैशिष्ट्यपूर्ण अयोध्येचं राम मंदिर आणि आपल्या प्रभू श्रीरामांसाठी, आपल्या रामलल्लासाठी आपण त्यांचा आवडता Naivedya करूया, तो म्हणजे खीर. पण आज आपण पारंपरिक खीर करणार आहोत, ती म्हणजे खपली Gavhachikhir. हा खपली गहू किंवा खिरीचा गहू तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होतो. तर इथं मी 1.5 कप खपली गहू आणि पाव कपलासुद्धा थोडा कमी असा तांदूळ भिजवून ठेवला होता 3 तास अगदी गरम पाण्यात. 3 तासानंतर गरम पाण्यात हा छान भिजला की आपल्याला तांदूळ आणि हा खपली गहू दोन्ही कुकरमध्ये व्यवस्थित पाणी घालून किमान आपल्याला 7 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, तर हा खपली गहू व्यवस्थित शिजतो. आता 7 ते 8 शिट्ट्या झाल्या की हा अशा पद्धतीनं आपला खपली गहू शिजतो. अगदी यातला दाणा दाणा छान फुटलाय आणि अगदी छान शिजलाय. आता इथं खपली गहू हा जो आपण शिजवून घेतलाय तो एका आपण जाड बुडाच्या स्टीलच्या भांड्यात किंवा नॉनस्टिकच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. शिजून झाल्यावर सुद्धा ह्यात काही पाणी राहिलं असेल तर ते आपल्याला काढायचं नाही आहे, त्यासकटच आपल्याला ते भांड्यात घ्यायचं आहे. आता आपण 1.5 कप जो खपली गहू घेतला होता त्याच्यासाठी आपण इथं 4 कप दूध वापरणार आहोत. सो इथं आपण त्यातलं आधी 2.5 कप दूध घालून घेतलं आहे. आता 1.5 कप खपली गव्हासाठी आपण साधारण 1.25 कप गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 1.5 कप गव्हाला 1.5 कप गूळसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला ह्याच्यात चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि इथे घातला आहे मी 1 कप ओल्या नारळाचा चव. यानं आपल्या खिरीला इतकी सुंदर चव येते. आता हे सगळं आपल्याला एकजीव छान ढवळून घ्यायचं आहे. खूपदा शिजताना खपली गव्हाच्या गाठी झालेल्या असतात किंवा असे गुठळे झालेले असतात, तेव्हा ते आपल्याला छान एकसारखे हलवून फोडून घ्यायचे आहेत. असं हे सगळं एकसारखं छान झालं की आपण मगाशी 2.5 कप दूध घातलेलं, आता अजून 1 कप आपण ह्याच्यात दूध घालायचं आहे. खीर शिजून नंतर आटून येते, त्यामुळे आपल्याला टोटल 4 कप दूध घालायचं आहे. त्यातलं आपण 3.5 कप दूध ऑलरेडी घातलं आहे, नंतर आपण राहिलेलं अर्धा कप दूध घालायचं आहे. ही खीर करताना ही मध्ये मध्ये व्यवस्थित एकसारखी हलवत राहायला लागते, कारण कितीही जाड बूड असलं भांड्याचं तरीसुद्धा जर खीर खाली लागली भांड्याला तर त्याचा करपट वास अख्ख्या खिरीत उतरतो. त्यामुळं न विसरता आपल्याला अधेमध्ये खीर चमच्यानं व्यवस्थित हलवत राहायची आहे.
हा मस्त शिजलेला खपली गहू, त्याच्यात घातलेला गूळ, दूध, ओल्या नारळाचा चव हे छान एकजीव होऊन शिजायला लागलं ना की ह्याचा इतका सुंदर घमघमाट दरवळतो की आले गेलेल्यानं तुम्हाला हमखास विचारलंच पाहिजे की आज काय शिजतंय, काय बेत आहे. पण जर तुमचं खिरीचं भांडं थोडं पातळ असेल तर तुम्ही खाली असा जो पातळ पत्रा येतो किंवा तवा, छोटा तवा येतो, तो तवा आपण खाली ठेवू शकतो, जेणेकरून आपली खीर भांड्याला लागणार नाही. आता इथं आपण राहिलेलं शेवटचं अर्धा कप दूध घालून घेऊया. सो असं एकूण आपण 4 कप दूध घातलंय. खीर थोडीशी सुरुवातीला पातळ वाटते, पण जशी जशी ती शिजत जाईल तसं तसं दूध आटत जातं आणि खीर घट्ट होत जाते. आता ह्याच्यात मी काजूचे बारीक करून तुकडे आणि भरपूर बदामाचे बारीक केलेले काप घालतीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा यात ॲड करू शकता. पण अशा मौसूद लोण्यासारख्या खिरीत जेव्हा मध्ये मध्ये हे काजूचे बदामाचे तोंडात काप येतात ना, तेव्हा त्याची चव अतिशय सुंदर लागते. आता अशी 10 ते 15 मिनटं खीर छान शिजली की आपल्याला एका मोठ्या रवीच्या साह्यानं ही सगळी खीर एकसारखी हलवून घ्यायची आहे. म्हणजे थोड्याही काही गव्हाच्या किंवा बाकी खोबऱ्याच्या कुठल्या गुठळ्या राहिल्या असतील तर त्या न राहता ही खीर एकजीव होते आणि अगदी एकसारखी ढवळली जाते. सो असा रवीचा वापर करून आपल्याला ही खीर छान हलवून घ्यायची आहे. आपल्या जीवनात 2 वेळा दिवाळी साजरी करण्याचा योग 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आलाय. सगळेच जण काही अयोध्येला लगेच नाही जाऊ शकणार, पण त्या दिवशी घरातला देव्हारा मस्त सजवूया, घरापुढं अगदी रंगीबेरंगी रांगोळ्या घालूया, दिव्यांच्या माळा, छान छान पणत्या लावूया, आपल्या घरात गोडधोड करूया आणि त्याचबरोबर नवीन कपडे घालून मंदिरात जाऊया, पताका तोरणं लावूया आणि सगळ्यांबरोबर हा उत्सव मोठ्या जल्लोषानं आनंदानं साजरा करूया. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी, असं गुणगुणतच आपल्या प्रभू श्रीरामांसाठी त्यांचा आवडता Naivedya करूया. त्या खिरीत आपण आज पारंपरिक खपलीगव्हाचीखीर केली आहे, तेव्हा हा Naivedya आपण आपल्या प्रभू श्रीरामांना दाखवूया. आपली श्रद्धा, आपली भक्ती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि या सोहळ्यात आपण फुल ना फुलाची पाकळी अर्पण करून या सोहळ्यात आपण सहभागी झालो, हा आनंद आयुष्यभर आपल्या मनात दरवळेल. आता खीर मस्त शिजली आहे, छान रटरटली आहे. त्याच्यात आपण वेलचीची पूड घालून त्याचा स्वाद द्विगुणित करूया आणि छान हलवून अशी ही गरमागरम खपली Gavhachikhir आपण प्रभू श्रीमांना Naivedya म्हणून दाखवूया.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कळवा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. 22 जानेवारी दिवशी तुम्ही काय खास करणार आहात हेही कळवा. तेव्हा उत्साहात आणि आनंदात साजरा करूया सोहळाअयोध्येचा. Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांचे मनापासून आभार.